हॅलो हाय नमस्कार मंडळी. तर आज आहे डे 2. काल त्र्यंबकेश्वरचं तर तुम्ही बघितलंच असणार आणि तिथं एवढी गर्दी होती. इथं खूप थंडी आहे नाशिकमध्ये, अनलिमिटेड थंडी आहे. आणि आता आम्ही चाललो आहे परत रामकुंड आणि म्हणजे जेवढे ठिकाणं होतील तेवढे आम्ही तिथं फिरणार आहे. आता निघतोच आहे आम्ही, आता थोडा नाश्ता वगैरे करणार आहे. आणि मी आली आहे सिस्टर इन लॉच्या घरी आणि तिथून आता आम्ही नाश्ता करून निघणार आहे थोड्याच वेळात. खूप भारी असं वातावरण आहे इकडचं, तुम्हाला दाखवते मी.
फायनली खूप थंडगार असं नाशिक भारी वाटलं. तिथूनच आम्ही निघालो रामकुंड. रामकुंड हे नाशिक येथे गोदावरी नदी पात्राच्या आहे. वनवासादरम्यान या ठिकाणी प्रभू राम स्नान करीत होते अशी मान्यता असल्याने यास पवित्र समजले जाते. या कुंडाजवळच अस्थिविलय तीर्थ आहे. रामकुंडाचे बांधकाम सातारा जिल्ह्यातील खटावांचे जमीनदार श्री चित्रराव खटाव यांनी 1696 मध्ये केले. श्रीमंत माधवराव पेशवे चौथे पेशवे यांच्या मातोश्री श्रीमती गोपिका यांनी नंतरच्या काळात रामकुंडाची दुरुस्ती केली. यात महात्मा गांधी, पंडित नेहरू, इंदिरा गांधी यांसह अनेक महान नेत्यांचे अस्थि रामकुंडामध्ये विसर्जन करण्यात आलेले आहे. इकडून आम्ही निघालो कपालेश्वर मंदिरात. नाशिक शहरातील प्रसिद्ध पंचवटी परिसरातील गोदावरी नदीच्या किनाऱ्याजवळ कपालेश्वर महादेव मंदिर आहे. पुराणात असे म्हटले आहे की भगवान शिव येथे काही काळ वास्तव्यात होते. हे देशातील पहिले मंदिर आहे जेथे नंदी भगवान शंकरासमोर नाही. जगाच्या पाठीवर असलेल्या प्रत्येक शिव मंदिरात नंदी हा महादेवांच्या समोर असतो. नंदी हा जरी महादेवांचे वाहन समजला जात असला तरी या मंदिरामध्ये नंदी मात्र नाही. महादेवांच्या पिंडीसमोरच नंदीचं स्थान आहे. प्रत्येक मंदिरात महादेवांच्या पिंडीसमोरच, मात्र नाशिकच्या ह्या ऐतिहासिक कपालेश्वर मंदिरात याला अपवाद आहे. महादेवांना ज्यावेळी ब्रह्महत्येचं पातक लागलं त्यावेळी महादेवांनी या पातकापासून स्वतःची मुक्ती करून घेण्यासाठी त्रिभुवक्त पालथं घातलं. मात्र त्यांचं पातक काही दूर होईना. आपण या पातकापासून कसं सुटणार याची चिंता महादेवांना सतावत असताना नंदी त्यांना नाशिकच्या रामकुंडावर आणलं. या ठिकाणी असलेल्या गोदावरी आणि अरुणा संगमात स्नान केल्यानंतर महादेवांचे पातक दूर झालं आणि ते ब्रह्महत्येच्या दोषातून मुक्त झाले. आपल्याला या पातकापासून नंदीनी मुक्ती दिली. यामुळे या ठिकाणी महादेवांना नंदीला आपलं गुरु मानलंय. सो इकडची अशी कथा सांगितली जाते. आणि हे आहे गोमुख, जिथे महादेवाला आंघोळ वगैरे घातली जाते, तर ते पाणी तिथून येतं. फायनली आम्ही दर्शन घेतलो, आम्ही तिकडून निघालो. सो आम्ही आता चाललोय काळाराम मंदिरात. आणि काळाराम मंदिराची अशी छोटीशी हिस्ट्री सांगितली जाते की काळाराम मंदिर हे नाशिक येथील पंचवटीत हे एका काळ्या दगडात बांधलेलं सुप्रसिद्ध मंदिर आहे. गोपिकाबाई पेशवे यांच्या आदेशानुसार पेशव्यांचे सरदार रंगराव ओढेकर यांनी हे मंदिर 1778 ते 1790 मध्ये बांधले. येथे सीता व लक्ष्मण यांच्याही मूर्ती आहेत. मंदिरात नियमित पूजा अर्चा होत असते. मंदिरावरील कोरीवकाम पाहण्यासारखे आहे. मंदिरासमोरच भव्य सभा मंडप आहे. मंडपात प्रवचन कीर्तन होत असतात. मंदिराची संपूर्ण बांधकामे काळ्या पाषाणात असलेली आहे. बांधकामाची शैली नागर आहे. मंदिरातील श्रीरामाची मूर्ती ही काळ्या दगडात कोरलेली आहे, म्हणूनच याला काळाराम मंदिर असे म्हणतात. राम मंदिराबाबत अशी आख्यायिका सांगितली जाते की सध्या जेथे राम मंदिर आहे तेथे पूर्वी नागपंथी राहत असत. काही नागपंथी साधूंना गोदावरीच्या पात्रात राम, लक्ष्मण, सीता यांच्या मूर्ती अंतरा अंतरावर सापडल्या. जेथे राम मूर्ती सापडली ते रामकुंड, लक्ष्मण मूर्ती सापडली ते लक्ष्मण कुंड, सीता मूर्ती सापडली ते सीताकुंड होय. मूर्ती स्वयंभू म्हणून ओळखल्या जातात. गोदावरी नदीच्या अद्यापासून याचे अंतर पायी चालत जाण्याइतके आहे. आम्ही फायनली तिकडून निघालो सीता गुफेकडे. तुम्हाला तर माहितीच असेल, नाशिक हे ऐतिहासिक आणि धार्मिक शहर म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे साहजिकच जगाच्या नकाशावर नाशिकला वेगळे महत्त्व आहे. या शहरात अनेक ऐतिहासिक वास्तू आहे. त्यापैकी एक विशेष प्रेक्षणीय स्थळ म्हणजे सीता गुफा. नाशिकच्या पंचवटी परिसरात गोदावरी काठी श्री काळाराम मंदिराच्या बाजूला अगदी काही अंतरावर श्री सीता गुफा आहे. बघू शकता किती भयानक अशी गर्दी होती. आम्ही जिथं जिथं गेलो एवढी गर्दी होती. आणि बाजूला प्राचीन गुफा आहे. गुफा पूर्णतः दगडात कोरलेली आहे. फक्त एकच व्यक्ती एकाच वेळी या ठिकाणी आत प्रवेश करू शकतो, तोही बसून, उभा राहू शकत नाही. 7-8 फूट खाली जाऊन तुम्हाला पुढे जावं लागतं. मग त्यानंतर श्रीराम, सीता आणि लक्ष्मण याच्या प्रतिकात्मक दर्शन होतं. तर सुंदर असं हे सीता गुफा आहे आणि नक्कीच तुम्हाला आवडेल. फर्स्ट टाइम मी फर्स्ट टाइम इकडे गेली आणि बघू शकता किती छोटे छोटे रस्ते आणि कसे ते सीता, राम, लक्ष्मण, सीता तिथे कसे राहत असेल एवढ्याशा त्यांच्या पर्णकुटीमध्ये. खूप सुंदर आहे. नक्की तुम्ही जा, व्हिजिट करा आणि हे क्षण बघून या, कारण की एकदम म्हणजे आपल्या नाशकातील हे सुप्रसिद्ध असं सीता गुफा मंदिर आहे आणि इथं ओरिजिनल राम, लक्ष्मण, सीता राहत होते. बघू शकता खूपच सुंदर असं दगडात कोरलेलं हे मंदिर आहे. समोरच महादेवाची पिंड आहे. त्याच्यानंतर थोड्या अंतरावरच वरती जाण्याचा रस्ता आहे, जो की 8 ते 7 फूट उंच असा आहे आणि खूप छोटे छोटे रस्ते तिथं बांधलेले आहे. तुम्ही बघू शकता. नक्कीच इकडे या आणि दर्शन घ्या. तर फायनली आम्ही माता सीता आणि राम लक्ष्मण यांचे घर मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, जे की ओरिजिनल प्रभू रामचंद्र तिथं राहत होते, सीता माता तिथं राहत होत्या. खूप सुंदर असं घर आहे आणि ही छोटीशी रचना त्यांनी, म्हणजे हे आहे घराच्या समोरच आहे, जिथं सीतामातेचं घर आहे त्याच्या समोरच ही छोटीशी अशी त्यांनी एक स्टॅच्यू बनवून त्यांनी तिथं असा देखावा तयार केलेला आहे की कसं ते झालं होतं, कसं सीतेला रावणाने घेऊन गेलं होतं. तर तिथं अशी प्रकृती तयार केलेली आहे तिकडं छोटीशी, खूप भारी आहे. नक्कीच हे पण तुम्ही जाऊन जर जाणार तर हे नक्की हे समोरच आहे, नक्की बघा. तर फायनली आम्ही तिकडून बाहेर निघालो आणि आम्ही परत आलो सांडव्यावरची देवी, जी की ज्याची प्रतिमा आहे, ही जी प्रतिमा आहे ही हुबहू आपली वणीगडाची देवी जी आहे सप्तशृंगी माता, सेम तशीच आहे. आणि ह्या देवीलाही इच्छापूर्ती असं म्हटलं जातं, म्हणजे आपण जेही म्हणू या देवीकडे आपण जे मागू ते पूर्ण होतं. खूप चांगलं वाटलं, खूप भारी आहे, इथं फिरण्यासारखे ठिकाण आहे, नक्की या तुम्ही. फायनली आम्ही तिकडून निघालो, दर्शन वगैरे घेतलं, प्रसाद वगैरे घेतला आणि आम्ही निघालो बॅक टू होम. इथं थोडी खरेदी वगैरे केली, थोडं नाश्ता वगैरे परत केला. आणि बघू शकता जुन्या नाशिकमध्ये मी आहे आणि इथं बघू शकता की बाया असे कपडे वगैरे धुत आहे. हे व्ह्यू आपल्याला आपल्या सिटीमध्ये भेटणार नाही. मला खूप भारी वाटलं, हे एन्जॉय केलं मी, तुम्ही नक्की या. आणि फायनली आम्ही पोहोचलो बस स्टँडला आणि आमची बस थोडा लेट झाली होती, 4 PM ला मे बी काहीतरी येणार होती. तेवढ्यातच एक आजी होत्या, त्यांच्याशी मी भेटली, एकट्या बसल्या होत्या. तर ते आजींना मी एक छोटीशी तुम्हाला त्या आजीची झलक दाखवते. आजी थोड्या सॅड होत्या. आजींना म्हटलं काय झालं, आजी म्हणे असं असं झालंय, माझ्याकडे पैसे होते बट ते पडून गेले आणि मला पोरांनी थांबवलं नाही, माझ्यासोबत कोणीच नाही, मी एकटी आहे. सॅड वाटलं त्यांना ऐकून. माझ्याकडून जेवढं झालं मी त्यांना दिलं. फायनली माझी बस येऊन गेली, पण आजीचा विचार मनातून गेला नाही की बिचारे आजी 85 वर्षाची आजी होत्या. सॅड वाटलं ते ऐकून. सो असं नक्की सांगा कसं वाटला हा ब्लॉग.